विधानसभा निवडणूक 2024. आज आपण बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये असलेल्या शिरवली या गावी आलेलो आहोत. या ठिकाणी काही नागरिक दिसतात, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की काय आहे सध्याची परिस्थिती, काय कसं आहे वातावरण. काय सांगाल, कशी आहे परिस्थिती सध्याची?
नाही सांगता येणार, कारण कसं आहे की दोन्ही पार्ट्या जड आहेत, त्याच्यामुळं काहीच सांगू शकत नाही.
म्हणजे एकदम टाईट वातावरण दिसतंय.
नाही, वाईट टाईट वाटत.
काय सांगाल आपण, काय परिस्थिती आहे?
नाही, त्यांना नाही सांगता.
नाही सांगता येणार. काय सांगाल, आज दोन दादा उभे आहेत, अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार, चुलत्या पुतण्यामध्ये संघर्ष होऊ घातलाय, काय सांगाल आपण?
कसं आहे साहेब, तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने जर बघायचं म्हटलं तर अजितदादांचं पारडं फार चांगला आणि स्वच्छ चरित्र्याचा कार्यकर्ता. आणि अजूनही पवार साहेबांनी जर विचार केला ना तर तरुणांनाच वाव द्यायचं म्हटलं तर त्यांनी त्यांच्या नातूला अजून 10 वर्षांनी त्यांनी पुढे आणावं, परंतु अजून 10 वर्ष दादांना चान्स द्यावा ही माझी इच्छा आहे बघा वैयक्तिक.
वैयक्तिक इच्छा आहे. काय नेमकं दादाने काय केलंय असं की दादाच्या पाठी आपण खंबीरपणे उभे राहत आहे?
भारतामध्ये तालुका असा सुजलम सुफलम करणारा कार्यकर्ता फक्त अजित पवारच करू शकतात, बाकीचं कोणाचं काम नाही.
काय उल्लेखनीय काय काम आहे सांगता?
भरपूर आमच्या शिरवली गावाकरता 36 कोटी रुपये त्यांनी नुसता 5 वर्षामध्ये निधी दिला. जलयोजना, रस्ते, शाळा, मुलींना मोफत शिक्षण लाड
म्हणजे एकंदर पाहता अजित पवारांनी विकास केला असं आपलं म्हणणं आहे आणि युगेंद्र पवारांना थोडं थांबून संधी द्यायला पाहिजे होती असं.
100%.
काय सांगाल आपण, ही जी सध्याची परिस्थिती आहे,
हा,
चुलत्या पुतण्यामध्ये संघर्ष होऊ घातलेला आहे, काय सांगाल?
आज गेल्या लोकसभेच्या टायमिंगला आम्ही एका पक्षाचा प्रचार करत होतो. पक्षाचं नाव सांगत नाही. तर त्या ज्यावेळेस तिथं बटन दाबाय गेल्यानंतर राष्ट्रवादीचं घड्याळच मला तिथं वाटलं की हाच बटन दाबाव, कारण जे बारामतीचा विकास जे झालेला आहे ते अजितदादांमुळे झालेला आहे. शिक्षणाच्या बाबतीत असू द्या, पाण्याच्या बाबतीत असू द्या, रस्ते असू द्या आणि बारामतीचा विविध विकास तुम्ही पाहिलं गेलं तर सगळ्या बारामतीत आपण कुठं दुनियात गेलं तरी लोक बारामती दादांची बारामती असं म्हणतात. पवार साहेबांची पहिली म्हणत होती, पण आता दादांनी जे केलंय ते दादांची बारामती आता म्हणतात.
असं जरी असलं तरी दादांचा जो विकास दादांनी केलेला आहे त्या विकासाची पायाभरणी शरद पवार साहेबांनी केली होती.
केली होती. आणि पवार साहेबांना पण आपण हे नाही, पण दादांनी युगेंद्र दादांना आता पाठीमागच ठेवायला पाहिजे होतं.
पाठीमागं ठेवायला पाहिजे. काय म्हणजे आता समजा ही जी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये दादांना मिठाचा खडा लागला तर काय होऊ शकतं नेमकं?
हा, पाठीमागे ठेवायला पाहिजे.
विकासाला
हा, विकासाला
काय सांगा आपण, जर मिठाचा खडा लागला दादांना, आपली इच्छा आहे की दादांनी यावं, निवडून यावं, पण जर मिठाचा खडा लागला तर काय?
बारामती तालुक्याचा विकास खुंटला असं समजून चालायचं.
पण एक काळ होता की ज्यावेळेस दादा साहेबांनी दादांना पुढे आणलं त्यावेळेस पण दादा नवीनच होते.
अहो, जरी नवीन होते परंतु त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली विकास केलाच ना.
साहेबांच्या. मग आता नवीन चेहरा करू शकतो ना?
हो, नवीन चेहरा करू शकतो, परंतु अजून 10 वर्ष दादाला चान्स दिला पाहिजे.
दिलाच पाहिजे.
हा, आम्हाला दादाला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बघायचंय.
दादांना महाराष्ट्राचा मुख्यमंत्री पाहण्याची शिरवलीकरांना इच्छा आहे. हो घातलेली आहे. काय परिस्थिती आहे इथली?
आमची परिस्थिती आहे, मी दादांशिवाय पर्याय नाही.
दादांशिवाय पर्याय का बरं, काय विषय?
पर्याय नाही. दादांनी कसं आहे, दादांनी ते गावातले रस्ते जे केलं का पाण्याची सोय, त्यामुळे आम्हाला गावाला दादा पाहिजे.
दादा म्हणजे एकंदर पाहता पायाभूत सोयी सुविधांच्या पाठीमागे आपण जाऊ.
हो. हो.
काय समजा आता शरद पवार साहेबांनी नवीन चेहरा दिलेला आहे, दादांना एकदा संधी दिली होती साहेबांनी.
हो. आणि मला एवढं वाटतं की दादांनी थांबायला पाहिजे, तो दादांना मुख्यमंत्री करायला पाहिजे, ही आमची शिरोलीकरांची भावना आहे.
युगेंद्र दादांनी थांबायला पाहिजे होतं आणि दादांना संधी द्यायला पाहिजे होती.
दादांना.
काय सांगाल, सध्याची राजकीय परिस्थिती कशी आहे इकडं?
सध्याची राजकीय परिस्थिती, सध्या बारामती तालुक्यात फॉर्मला असलेले अजितदादा पवार या तालुक्यात त्यांनी संपूर्ण विकासाची कामे भरपूर आणि भरभराटीची केलेली आहेत. त्याच्यामुळं सर्वसाधारण लोकांचा कल हा अजित पवारांच्याकडेच आहे.
असं बोललं जातं की मागच्या वेळेस जे समीकरण ठरलं होतं की यावेळेस ताई, पुढच्या वेळेस दादा, असं काय होतं का?
तसं म्हणावंच लागेल की थोडंसं.
थोडस मागच्या वेळेस काय भूमिका होती आपली?
हा, थोडंसं आमची भूमिका अजितदादांच्याकडेच होती.
दादांकडे. बरं, दादाच का नेमकं काय कारण काय त्याच्या मागचं?
दादांच्या पाठीमागे विकासाचं काम आहे ना जास्त.
विकासाच्या मुद्द्यावर काय सांगाल आपण?
हो.
दादांनी इतका विकास केलाय की सांगण्याची कोणालाही गरज नाही. महाराष्ट्राच्या प्रत्येक तालुक्याला वाटतं की आपला आमदार दादांसारखा असावा. आणि दादांचं आपलं नशीब एवढं मोठं आहे की दादांसारखा उमेदवार आपल्याला भेटलाय.
आपलं नशीब एवढं मोठं आहे की दादांसारखा उमेदवार आपल्याला भेटलाय. काय सांगाल?
फक्त अजितदादाच. आमच्या गावाला जवळजवळ शिरवली गाव एवढं लहान असून सुद्धा 2 कोटीचा निधी, 36 कोटीचा, 36 कोटीचा निधी दिलाय 5 वर्षात.
36 कोटी, 36 कोटी.
आणि आता सुद्धा करंटला जवळजवळ 1 कोटीची कामं चालू आहेत.
काय सांगाल, आपल्या घरामध्ये पूर्वी सरपंच पद होतं, किती लोकसंख्या आहे आपल्या गावची?
आपल्या गावची जवळपास 4,500 लोकसंख्या आहे आता.
4,500 लोकसंख्या. आणि आलेला निधी किती आहे सध्या?
आलेला जवळपास एवढ्या 5 वर्षात नुसतं 36 कोटी रुपये आले. महत्वाचा पाण्याचा विषय आमचा होता. पाण्याला नुसते 24 कोटी रुपये आमच्या दोन गावासाठी दिलेले आहेत.
28 कोटी, परत 3 कोटीचा वाढवले.
3 कोटी वाढीव केले.
एकंदर पाहता म्हणजे शिरवली गावासाठी किंवा शिरवली पंचक्रोशीसाठी दादाने असं काय काय केलेलंय?
शिरवलीत आता जेवढं केलंय तेवढं दादांनीच केलंय,
सगळे दादानीच केले.
एकंदर पाहता जेवढं केलंय तेवढं दादांनी केलं, म्हणजे दिसतोय तो विकास दादांनीच केलेला आहे असं.
बाकी काय केलं.
दिसणारा विकास जो आहे तो दादांचाच आहे असं एकंदर पाहता यांचं मत आहे.
दादांविषयी अतिशय चांगली परिस्थिती आहे आणि लोकांचा चांगला प्रतिसाद आहे.
आणि दादा जे शब्द दादांनी दिलेले आहेत ते लोकांची कामं बी आता सध्या चालू आहेत किंवा इथून मागे बी दादा करत आहेत किंवा केलेली आहेत कामं लोकांची. त्यामुळे दादांविषयी सगळ्यांची चांगला दादांविषयी प्रतिसाद आहे पूर्ण लोकांचा शिरवली गावचा.
विरोधकांमधून असं बोलल्या जाते की दादांसाठी सध्याचं वातावरण पोषक नाहीये आणि दादाला मिठाचा खडा लागू शकतो. काय सांगाल आपण?
तसं नाही होऊ शकत, कारण आमच्या शिरवली गावाच्या सगळा परिसर जर बघितला, सगळे लोकांच्या विषयी जर बोललं तर सगळी लोक दादांच्याच मागे आहेत. आणि दादा म्हणजे कसं शब्दाचे पक्के आहेत की त्यांनी बरीचशी कामं अशी काही केलीत की लोक दादांच्या मागणं हटू शकत नाही.
शब्दाचा पक्का नेता आहे.
हो.
एकंदरीत गावात दादांचाच हे विषय हे जरा.
बरं, काय म्हणजे जे मागच्या वेळी समीकरण ठरलं होतं की यावेळी ताई, पुढच्या वेळी दादा, असं काय आहे का इकडं?
दादा येतील निवडून. नाही नाही, आता नाही. जे झाले ते झालं. आता दादाचं वारं एकदम ओके आहे. दादा 100% निवडून येतील, कारण विकास कामच एवढी केले ती. 12.5 कोटीचं ग्रामपंचायतला निधी त्यांच्या माध्यमातून आणि 25 कोटी रुपयाची पाण्याची पाईपलाईन, अशा पद्धतीनं दादांनी निधी दिलेला आहे.
म्हणजे एकंदर पाहता दादाचं विकासावरती जास्त भर आहे.
विकासावर आणि जनता बी अशी भरभरून प्रेम करायला लागली. ज्यावेळेस दादा आले होते त्यावेळेस उत्स्फूर्त असा प्रतिसाद होता दादांना. त्यामुळे आता ते जे समीकरण तुम्ही जे म्हणताय लोकसभेला ताई आणि विधानसभेला दादा, आता ते शक्यतो दिसत नाही शिरवली गावात तरी कमीत कमी.
म्हणजे काय फक्त दादाच?
दादा दादा, ओनली दादा, दुसरं कोणच नाही. दादांशिवाय पर्यायच नाही. आता कोणी नवीन येईल आणि मी पहिल्याच निवडणुकीत आमदार होईल असं नाही ना झालं. त्यांच्या माग, दादांच्या माग जसा विकासाचा त्यांनी आतापर्यंत 30 वर्षात केलेलं काम पाहता लोक दादांनाच मतदान करणार.
विकासाच्या पाठीमागे जाणार.
विकासाच्या पाठीमागे 100% विकासाच्या पाठीमागे लोक जाणार आहेत, कारण लोकांचा तसा दृढ विश्वासच आहे त्यावेळेस.
विकासाच्या पाठीमागे जाण्याचा लोकांचा मानस आहे असं यांचं म्हणणं आहे. निवडणूक होऊ घातलेली आहे. दोन दादा समोरासमोर आहेत, चुलता पुतण्यामध्ये संघर्ष चालू आहे. काय भूमिका राहणार आपली?
काय आता दोघांची लढाई चालली, आता काय करायचं?
पण दोघापैकी कोणाला तरी एकाला.
देणार कोणाला तरी, आम्ही देणारच आहे की आता.
कोणता दादा, मोठा दादा का छोटा दादा? जुना दादा का नवा दादा?
बर बर बर. नवा दादा असेल.
नवा दादा.
बर बर.
काय नाव आहे दादाचं?
अजित दादा होय.
अजित दादा होय.
हा.
म्हणजे ती जुनाच दादा झाला की नवीन दादा साहेबांनी उभा केला नवीन दादा, युगेंद्र दादा.
जुनाच जुनाच. ती नवीन दादा आहेत होय. आता लय कोण म्हणत पाड नका आम्हाला रिजो तुम्ही.
म्हणजे अजित दादाच. का बरं अजित दादा का?
काय असेल काम केले ती चांगली म्हणून हाय दादा लक्ष माणसांचं.
नाही, तुमचं पण आहे माणसांचंच नाही.
हाय हाय हाय, आमचं बी आहे.
काय सांगाल तुम्ही? काय सांगाल, कोणता दादा?
हा, आता सगळ्यांची मिळून आहे तीच एकच आहे, दुसरं काय?
नाव तर ठेवा की त्याला.
काय नाही, शिरोलीकरचे ठरले तेच ठरले, त्यात काय?
काय ठरलंय नेमकं?
काय आता हे?
काय शिरवलीकरांचं नेमकं काय असं गुपित तर नाही ना काय?
नाही नाही नाही, काय नाही काय.
नेमकं काय?
अजित दादा आहे.
अजित दादाच. काय सांगाल आपण, काय परिस्थिती आहे सध्याची इथली?
चांगली आहे की पवारांसाठी.
दोन्ही पवारच आहेत, चुलता पुतण्यामध्ये संघर्ष होऊ घातलेला आहे.
अहो, कुठलं बी येऊ द्या, पण पवारच आहेत.
पण आता त्याला नाव तर ठेवलं पाहिजे ना, कुठला असला तरी पवारच आहे.
नाव ठेवलं की पवार म्हणून आम्ही.
पवारच, कुठला आला तरी आपलाच, कोणीही आलं तरी आपलंच आहे असं यांचं
हो, आपलंच आहे.
सध्याची परिस्थिती आजी दादा नाराज येणार 100%.
पोषक वातावरण आहे.
पोषक वातावरण, चांगलं वातावरण.
बरं, काय असं मागील काळापासून आपल्या सत्ता केंद्र आपल्याकडे बी राहिलेलं आहे, काय सांगाल, काय केलंय दादानी गावात?
दादाने भरपूर विकास केलाय. रस्त्याच्या आता कामं चालू आहेत, पहिली कामं भरपूर झालेली आहेत. सभा मंडपात 80 लाखाचा सभा मंडप टाकलाय स्वामींचा. अजून कामं चालू आहेत, अजून बऱ्यापैकी कामं येतात.
जे एकंदर पाहता विकास केला.
विकास दादाने भरपूर केलाय.
मग असं असताना पर्यंत आता एकाच कुटुंबातली लोक आहेत ही दोन्ही पण, आमना सामना चुलता पुतण्यात होतं.
हम्म हम्म हम्म.
असं असताना विकास केलेला असताना पर्यंत असतानाही साहेबांनी नवीन चेहरा दिलेला आहे, काय सांगा?
नाही, ते त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे.
वैयक्तिक प्रश्न आहे.
हो.
आमने सामने एक नवा दादा युगेंद्र पवार, जुना दादा अजित पवार, पवार कुटुंबातलेच दोन चेहरे समोर आहेत, काय सांगाल आपण?
एक अनुभवी दादा आहे, प्रशासनावर पकड असलेला नेता आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की प्रशासनातून लोकांच्या रोजगार असेल, उद्योग असेल किंवा एखाद्या गोरगरिबापर्यंत एखादा निधी कसा पोचल त्याच्यापर्यंत लक्ष देणारा, बारकाईने काम करणारा एक नेता आहे. आणि दुसरा जो आहे तो नौका आहे, अजून शिकायचंय, राजकारणात पाहायचंय, लोकांची कशी कामं करायची आहेत, हे करणारा एक नेता आहे. त्यापेक्षा दादा हा सगळ्यात बेस्ट आहे, अजित दादा, आणि सगळ्यांपर्यंत पोहोचणारा नेता आहे.
म्हणजे एकंदर पाहता जुनं ते सोनं असं यांचं म्हणणं दिसून येत आहे. परंतु मला एक सांगा की सध्या शरदचंद्रजी पवार साहेबांनी दादाला लॉन्च करतानाही साहेबांनीच लॉन्च केलं होतं आणि आता नवीन चेहराही साहेबांनीच पुढे आलेला आहे,
साहेबांनी जरी लॉन्च केला असेल पण तरी लोकांच्या पर्यंत पोहोचणारा नेता तोच आहे ना दादा. त्यांनी जो साहेबांनी जो विश्वास ठेवला त्या विश्वासाला पूरक म्हणजे असं की लोकांपर्यंत जाणारा, लोकांपर्यंत पोहोचणारा नेता तोच होता. त्यांनी स्वतःच्या हिमतीवर, म्हणजे एखादा मुलगा जरी एखाद्या शाळेत गेला आणि त्याला जरी शिक्षकाने शिकवलेलं असलं तरी तो स्वतःच्या कर्तृत्वाने काहीतरी शिकण्याची धमक दाखवतो, तसा हा धमक दाखवणारा नेता आहे दादा.
म्हणून दादाच्या पाठीशी लोकसभेची निवडणूक होऊ घातली,
दादा.
बर,
कोणता मोठा दादा, छोटा दादा, कोणता दादा?
आता तसं बघायला गेलं तर सगळीच पवार आहेत.
हा,
हा, मग आता आमच्यासारख्या जनतेला ही बघू आता पवारांनाच द्यायचं, पण आता बघू. आमच्या गावात एक तर काय आहे, अशी परिस्थिती आहे.
आता सगळीकडे ती परिस्थिती आहे, असं काय बोलायचं आज बोलायचं नाही आपल्याला, पण बघू पवारांनाच करू.
कुठला पवार तरी?
दादांनाच करू.
का बरं? नाही, दोन्ही दादा आहेत ना पण.
आहे काय आहे, आहे थोडाफार विकास, पण आमचा एक प्रश्न असा आहे गावाचा की आम्हाला आता पाण्याचा लय मोठा प्रश्न आहे.
पाण्याचा प्रश्न आहे, काय सांगाल? पाण्याचा प्रश्न आहे असं बोलले जातंय गावात, पाण्याचा प्रश्न असं बोलले जातंय.
पाण्याचा प्रश्न होता म्हणून दादांनी आता जवळपास 28 कोटी रुपयाची स्कीम दिलेली आहे आपल्याला. त्याचं काम चालू आहे एक दोन गावासाठी.
हा,
पाण्याचा प्रश्न तर सुटलाय.
सुटलाय, पण आमच्यापर्यंत आतापर्यंत काय अजूनपर्यंत आलं नाही.
म्हणजे आडात आहे पण अजून पवार आलेला नाही.
हा, आलेलं नाही.
मग आता काय भूमिका राहणार?
बघू आता.
असं काय ठरलंय का? समीकरण आहे का काय तुमचं?
नाही काय अजून तर तसं काय ठरलेलं नाही.
ठरलेलं नाही.
गावाचा विकास हा केला तरच लोक लक्ष देणार आहेत दादांकडे.
म्हणजे विकास केला नाही म्हणायचं दादांनी,
पाणीच नाही, आता 10 दिवस झाले गावाला पाणी नाही.
म्हणून दादा नकोय.
नाही नाही, दादा नको असं आम्ही कुठे म्हणतोय.
बरोबर नाही.
हा.
एका बाजूला अजित दादा, एका बाजूला युगेंद्र पवार आहेत. युगेंद्र पवार हा चेहरा शरद पवार साहेबांनी नवीन चेहरा दिलेला आहे. काय आपली भूमिका काय राहणार आहे?
पण आम्ही अजितदादांना सपोर्ट करणार, कारण आम्ही त्या व्यक्तीला अजून ओळखलं नाहीये. हा, साहेबांना ओळखतो, साहेबांबद्दल काय प्रॉब्लेम केलं, आम्ही मतदान साहेबांना केलं, पण ह्या वेळेस जर केलं तर बहुतेक अजितदादांना जास्त जाईल एवढंच.
काय दादांसाठीच का बरं? काय नेमकं काय केलं दादा?
सुधारणा छान केली बारामतीची, डेव्हलप छान केलं त्यासाठी.
बारामती डेव्हलप केली, बारामतीची सुधारणा केली म्हणून अजितदादांच्या पाठी उभे राहणार. एक स्कीम आली होती दरम्यानच्या काळात, काय सांगाल त्याबद्दल?
कुठली? बहिणींची, महिलांसाठी आली होती.
महिलांसाठी
हो, महिलांना त्यांनी प्राधान्य केलं होतं महिलांसाठी.
म्हणजे ते फायद्याचे आहे का?
पण फायद्याची आहे, पण महागाई वाढली ना त्या पाठीमागे. ती महिलांना दिलं हे मान्य आहे, पण त्या पाठीमागे त्यांनी दुसरी महागाई वाढवली, तेल वाढवलं म्हणा, पेट्रोल वाढवलं, दुसऱ्याचे दर वाढवले, लसूण वाढवला, मग हे नाही नव्हतं ना व्हायला पाहिजे. मग ह्याचा उपयोग नाही ना.
तरी आपण दादाच्या पाठी उभे राहतो का बरं?
परत अजून त्यांच्यात जर अजून काय सुधारणा झाली तर, चेंज झालं तर
म्हणजे सुधारणा होईल, आपल्याला विश्वास आहे की दादांकडून सुधारणा होऊ शकते.
होईल.
महागाई जरी वाढली असली तरी दादांकडूनच सुधारणा होऊ शकते, यासाठी यांचं म्हणणं आहे की आपण दादाच्याच पाठी उभं राहा. कुठलं गाव आहे हे?
शिरवली.
काय परिस्थिती इथली?
इथलं काय दादाशिवाय काय नाही आता इथं.
दादाशिवाय काय नाही.
काय
काय काय का बरं दादाशिवाय काय नाही?
विकासच तसा केलाय दादांनी.
म्हणजे दादाचा विकास पाहूनच आपण दादाच्या पाठी जायचं ठरवलं.
हा, आता हे समोर चालला रस्ता हे दिसतंय सगळं दादाच्या कृपेनेच आहे.
दादांच्याच कृपेने. काय सांगाल आपण कोणाला, कोणता दादा? अजित दादा का युगेंद्र दादा?
अजित दादा, अजित दादा, अजित दादा.
अजित दादाच का बरं?
विकासही केलाय बारामतीचा.
विकास केला, विकासाच्या पाठीमागे जाण्याचा निर्धार आहे.
हा.
इथून हा दादा.
कामच होऊ शकत नाही, म्हणजे विकासासाठी दादाच हवा. पवार घराण्यातले दोन उमेदवार आहेत, एका बाजूला चुलता, एका बाजूला पुतण्या आहे. पुन्हा जायचं नेऊन चुलत्याला का पुतण्याला?
अजित दादा, अजित दादा.
अजित दादा का बरं?
काम, विकास काम.
विकास समाजासाठी.
हो.
काय आपण आता या शिरवलीमध्ये आम्ही बऱ्यापैकी फिरलो, एकंदर पाहता दादा दादा असं समीकरण दिसतंय, का बरं? काय नेमकं कारण?
आता जे 15 ते 20 वर्ष जेवढं झाले ते दादांमुळे झाले.
किंवा कुठल्या कामानिमित्त जरी गेलं तरी आजपर्यंत असं झालं नाही की दादांनी त्या नकार दिलाय किंवा निधीला अडचण आली. काम होतात तिथे 100%.
बरं, आता दादा सत्तेत राहिलेले आहेत. आपण एक तरुण आहात, बेरोजगारीचा प्रश्नही आहे, काय सांगाल त्याच्यावर?
बेरोजगार तसं आता गव्हर्नमेंट नोकऱ्यांचं चालू आहे तसं, पण अजून निघाव्यात पोलीस भरती. आता मी पोलीस भरती करतोय तर अजून निघाव्यात अशा अपेक्षा आहे.
आपल्याला अपेक्षा आहे असं होईल, भविष्यात नोकरी मिळतील असं वाटतंय आपल्याला?
हा, बीजेपी दादा असेल तर होईल.
होईल. दादा असेल तर सगळं होईल अशीच एक प्रतिक्रिया दिसते. काय सांगाल सध्याची जी राजकीय परिस्थिती आहे?
गावामध्ये लोकसभेला ज्याप्रमाणे वातावरण होते त्याचप्रमाणे वातावरण राहणार आहे. काही
परंतु लोकसभेच्या वेळेस एक फॉर्म्युला होता की यावेळेस ताई, पुढच्या वेळेस दादा, असं एक समीकरण होतं आणि ते समीकरण पसरवताना आपणही पाहायला गेला होता. आता काय परिस्थिती आहे? ते समीकरण कायम आहे की बदललंय काय?
आणि ते कायमच राहणार आहे, कारण की गावातल्या काही समस्या आहेत, काही नोकर भरतीच्या असत्या, काही समस्या आहेत. आता मगाशी एक जणांनी सांगितलं पाण्याची समस्या, तसे अनेक समस्या आहेत. कारण काही लोकांनी तोंड बघून सगळी पुढारी लोकांनी कामाला लावली सगळ्यांनी.
म्हणजे एकंदर पाहता आपला तोंड बघून म्हणताय आपण, एकंदर पाहता राग नेमका कोणावरती आहे?
आमचा दादावर रोष काही नाही, आमचा रोष इथल्या स्थानिक पुढाऱ्यांवरती आहे.
दादावरती रोष नाही?
दादांवर अजिबात आमचा रोष नाही.
मग अशी भूमिका का आपली, अशी भूमिका का बदलली?
त्या गाव पातळीमुळे
स्थानिक पुढाऱ्यांचा राग आपण दादावर काढताय का?
स्थानिकमुळेच आम्ही दादांवर काढतोय राग.
बरं, आता आपण पवार साहेबांचं बोलताय की पवार साहेबांनी विकास केला, काय केलं पवार साहेबांनी?
पवार साहेबांनी महिला धोरण आणलं, बंधारे बांधले आणि काही त्यांच्या विचाराच्या लोकांना काय कुठल्याही संस्थांवर घेऊन तिथे लोकांना काम करण्याची संधी दिली. म्हणजे कारखानदारी असेल, मार्केट यार्ड असेल, या ठिकाणी काम करण्याची संधी दिली. आज पाहता, आज आपल्या कारखानदारीत जर पाहिल्याचा विचार केला तर एकही गावठाणमधला तर कुठला सर्वसामान्याचा माणूस कामावर घेतलेला नाही. सगळी वाड्या वस्ती ही ती सगळ्या ठिकाणची घेतलेली आहे. त्यामुळं ह्या गावच्या स्थानिक पुढाऱ्यांमुळे आम्ही दादाला हे करतो.
असं जरी असलं तरी बोलल्या जाते की शरद पवार साहेबांनी पायाभरणी केली आणि त्याच्यावरती इमारत बांधण्याचं काम अजितदादांनी केलंय. मागची 25-30 वर्ष अजित पवारांनी आपलं त्याच्या आयुष्य त्यासाठी वेचलेलं आहे विकास कामासाठी.
तुम्ही जर पाहिलं सगळीकडे तर प्रत्येक ठिकाणी दादा आणि साहेब एकत्र असताना सगळं दादाच्या हातात साहेबांनी नियोजन दिलेलं होतं. पक्ष पातळी कोणाला आमदार कुठल्या ठिकाणी उभा करायचा, काय करायचं, सगळं दादा नियोजन करत होते. पण अलीकडच्या काळामध्ये फूट पडल्यामुळं दोघात जे भाजप संघ गेले दादा, त्याच्यामुळे रोष भरपूर आहे ना दादावर.
परंतु दादांचं म्हणणं असं होतं की साहेबांच्या सांगण्यावरून काही गोष्टी मागील काळात झाल्या होत्या.
साहेबांच्या कारणास काही झालं नाही तर काही ईडीला लोक काय भिली, त्याच्यामुळे ती गेली. कालचं त्या दिवशीचं पेपर भुजबळ साहेबांनी त्यांचं पुस्तक प्रकाशन केलं, त्याच्यामध्ये त्यांनी सरळ सरळ सांगितलं ना कुणाला अटक होईल, कुणाला काय होईल, त्याच्यामुळे आम्ही गेलो. आता खांदे समोर तर दिलीप वळसे पाटील साहेबांचे होते, ते देखील गेले ना तिकडे जवळचे लोक.
बरं, आता मागील काळामध्ये आपण सुप्रिया सुळेंना विजयी केलं, मागच्या अनेक वर्षापासून त्या खासदार आहेत बारामतीचे. काय अशी उल्लेखनीय विकास कामं काय केली त्यांनी?
आता खासदाराचा विकास निधी हा सगळ्या तालुका अध्यक्षांपाशी यायचा आणि तालुका अध्यक्षापासून याद्या सगळ्यात तयार व्हायच्या. ज्याप्रमाणे गावातले लोक पुढारी जाऊन तिथे सांगायचे आमचा ही विकास कामाला एवढा निधी पाहिजे, त्या पद्धतीने ते विकास निधी देत होते. पण ते
तरी उल्लेख नाही, आपल्या गावात किती निधी आला त्यातून खासदार फंडातून काय?
आता खासदार फंडातनं तसं विचार केला की ताईचा काय एवढा खासदार फंड असेल काय जिल्हा त्यांच्या 6 विधानसभा मतदारसंघात काय वाटप होईल ती बारामतीसाठी सेपरेट यायचा, तो सगळं ते ताईचे हे आपलं तालुका अध्यक्ष करायचे ना खाली वाटप. त्याच्यामुळे त्यांना हे कुठं रसच नव्हता, सगळी एकत्र पार्टी होती. त्या एकत्र पार्टी असल्यामुळं त्यांनी लक्षच घातलं ना कुठला विकास कुठे चाललाय, मार्केटमध्ये काय चाललंय, नगरपालिकेमध्ये काय चाललंय, कारखानदारीत काय चाललंय.
पण आता मागील काळामध्ये त्यांनी त्यांच्या हातून काही एवढा विकास कामं झालेले दिसत नाहीत. मग येणाऱ्या काळात आणि आता निवडणूक झाल्यानंतरच्या काळातही असं काही विशेष काम दिसलं नाही, मग फ्युचर मध्ये होईल का?
आता ते तसं दिसणार आहे का की नाही नाही, विशेष म्हणजे मागणी केल्याच्या नंतर फ्युचरमध्ये मागणी केल्याच्या नंतर विकास कामं होतीलच.
बरं, असंही बोललं जातंय की जो नवीन चेहरा आहे, दादांच्या पाठी एक 25-30 वर्षाचा अनुभव आहे, नवीन चेहरा आहे, अमेरिकेहून आला आणि डायरेक्ट इथं निवडणुकीला उभा राहिला, असंही बोललं जातंय.
कुठल्याही गोष्टीचं अनुभव आल्याशिवाय कुठलीही गोष्ट होत नाही, साध्य होत नाही.
बरं, असंही बोलले, आता तुम्ही अनुभवाचं बोलताय, असंही बोलले जाते की जर अजित पवारांना मिठाचा खडा लागला तर बारामतीचा विकास खुंटू शकतो,
आता ते साहजिक कोणती
खुंटू शकतो, म्हणजे विकास प्रक्रियेत बारामती मागे जाऊ शकते.
जाऊ शकते ना, निधी आणण्याची धमक होती, जाऊ शकते, थोडाफार जाऊ शकतो, जाऊ शकतो, मान्य आहे की आम्ही मान्य करतोय की, पण ही नवीन चेहरा आहे, नवीन चेहरा.
म्हणजे आपल्याला हे मान्य आहे, आपण मान्य करा की दादा पडले, दादा पडले तर दादा पडले तर दादा पडले तर बारामतीचा विकास थांबू शकतो, याला आपण दुजोरा देत आहे. मग नवीन चेहऱ्याच्या पाठी का उभं राहावं लोकांनी? जर बारामतीचा विकासच थांबणार असेल तर का उभं राहावं?
आता तुम्हाला सांगितलं की गाव पुढे नवीन चेहऱ्याच्या माग दादा नवा पाहिजे.
एकंदर पाहता नवीन दादा आल्यानंतर गावचा विकास खुटू शकतो हे त्यांना मान्य आहे, परंतु फक्त गाव पुढाऱ्यांच्या काय त्यांचे हेवे दावे असतील त्याला कंटाळून त्यांनी शरद पवार साहेबांच्या पाठी उभं राहण्याचा निर्धार घेतला.